माननीय मंत्री उदयजी सामंत साहेब यांनी प्रत्येक डब्यामध्ये जाऊन भेट दिली. नमस्कार साहेब. आणि या साहित्य यात्रे संमेलनाचे अध्यक्ष रावणकार, प्रसिद्ध वक्ते, ऑन्टरप्रनॉर शरद भाऊ तांदळे येथे उपस्थित झालेले आहेत. राम राम मंडळी, तर आपला पुण्यापासून दिल्लीपर्यंतचा प्रवास आता इथे माझ्या रूमपासून सुरू होत आहे. सध्या मी माझ्या रूममध्ये आहे आणि आपण टी शर्ट घातलेला आहे कोणता, तात्या अभि बाकी आहे. तर आता मी आलो डेक्कनच्या मेट्रो स्टेशनवर, कारण आपल्याला जायचे पुणे स्टेशनला. त्यांनी आम्हाला एक वाजता जमायला तिथे सांगितलेलं आहे आणि आता शिवजयंती असल्यामुळे रस्त्याने ट्रॅफिक असणार आहे, त्यामुळे डेक्कनच्या मेट्रो स्टेशनवरून मेट्रो पकडून आपण डायरेक्ट जाऊ स्टेशनला. मला दीड सेकंद उशीर झाला म्हणून एक मेट्रो माझ्या हातातून सुटून गेली आणि आता दुसरी मेट्रो येण्यासाठी इथे आठ मिनिट पंचेचाळीस सेकंद आहेत. तोपर्यंत आपण वाट बघूयात आता कधी येते मेट्रो. सखे तुला माझी आठवण नाही आली, पण मेट्रो इथे मात्र वेळेवर आली. तर हे आहे माझं लाईफ इन अ मेट्रो आणि दुर्दैवाने मेट्रोमध्ये माझ्या सोबतीला कोणी नाही आहे माझा फोटो काढण्यासाठी किंवा व्हिडिओ काढण्यासाठी. तर आज आहे शिवजयंती आणि शिवजयंतीचा उत्सव जो आहे तो इथे तुम्ही बघू शकता. इथे मोठ्या प्रमाणात मिरवणूक निघालेली आहे आणि शिवजयंतीचा उत्सव धूमधडाक्यात साजरा केला जात आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. तर फायनली आपण दहा मिनिटामध्ये स्टेशनला येऊन पोहोचलेलो आहोत. तर साहित्य यात्री संमेलनाच्या निमित्ताने इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणजे एक स्पेशल ट्रेन निघणार आहे आणि ते ट्रेन सुटण्याच्या आधी इथे शिवजयंतीनिमित्त स्पेशल कार्यक्रम. तर सर्व मंडळी इथे वेळेवर येऊन पोहोचलेली आहे स्टेशनवरती. मला वाटलं मलाच खूप उशीर झाला का काय, परंतु तेवढा काही उशीर झाला नाही, आणखीन बराच वेळ बाकी आहे. तांबडी चांबडी चमक तेवणात नाही गाणं तुम्ही ऐकलं असेलच, तर त्याचा श्रेयस आणि इथे आपले अक्षय माम, अक्षय मस्के. तर अशा प्रकारे पुण्यावरून दिल्लीला जाणारी आपली स्पेशल ट्रेन अर्थात महादजी शिंदे एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली आहे. कृपया प्रवाशांनी लक्ष द्या. तर माननीय मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या हस्ते या ट्रेनचं उद्घाटन होणार आहे. तर या साहित्य यात्री संमेलनाचे निमंत्रक सागरजी काकडे यांची धावपळ तुम्ही येथे बघू शकता. अतिशय कडकडीचा आणि तळमळीचा असा हा मनुष्य. आठवड्याचे चार दिवस ताक पिऊन आणि दोन दिवस इतरांना कविता ऐकून या माणसाने आपली तब्येत कशी मेंटेन केली आहे बघा. आणि विशेष म्हणजे या ट्रेनच्या प्रत्येक डब्याला एका किल्ल्याचं नाव दिलेलं आहे. आणि आपल्या नांदेडचे प्रसिद्ध क्रिएटर बळी डिकळे यांची सुद्धा इथे भेट झाली. तुम्ही त्यांना नाना म्हणून ओळखत असाल. कोवळ्या वयाचा प्रगल्भ कवी पार्थ भेंडेकर, विद्रोही कवी जितेंद्रदादा सोनवणे, त्यानंतर आपला योगेश पाटील श्रीमंत स्टुडिओ, बळी डिकळे आणि सचिन दादा मामिलवाड हे आहेत आपले सहप्रवासी. तर अशा प्रकारे आपली स्पेशल ट्रेन महादजी शिंदे एक्सप्रेस दिल्लीसाठी रवाना होत आहे. Akhil Bhartiya Marathi sahitya संमेलनासाठी दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. आणि या साहित्य यात्रे संमेलनाचे अध्यक्ष रावणकार, प्रसिद्ध वक्ते, ऑन्टरप्रनॉर शरद भाऊ तांदळे येथे उपस्थित झालेले आहेत. हे सुद्धा आपल्यासोबत दिल्लीपर्यंत असणार आहेत आणि दिल्लीत सुद्धा असणार आहेत आणि येताना सुद्धा असणार आहेत, म्हणजे इथून तिथून असणारच आहेत. आणि खास टीव्हीचे सर्वे सर्वा संजय दादा कांबळे उर्फ निक्की जिगर आणि संजय भाऊ सोबतीला असल्या काही टेन्शन असतं वय, राडाच आता राडा फक्त. आणि चार्जिंगसाठी भांडणं होण्यात म्हणून पहा काय जुगाड केला येणं माहिती. तर हा होता आपला पुणे टू दिल्ली प्रवासाचा ब्लॉग नंबर एक.